एकाच दिवशी चोरांनी तीन घर फोडले, लाखोंचे सोने केले लंपास. सततच्या चोरीच्या घटनांनी सिर्सी हादरली, पोलिसांची प्रतिष्ठा लागली पणाला. या मार्च महिन्यात सिर्सी गावात चोरांनी धुमाकूळ घातलेला दिसून येत आहे. दिवसाढवळ्या होत असलेल्या चोरीच्या घटनांनी सिर्सी गावातील गावकरी भयभीत दिसून येत आहेत. दिनांक 7 मार्च रोजी अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या दुपारच्या सुमारास सिर्सी गावातील तीन घरे फोडली असल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरीकडे या चोरांना शोधून काढणे पोलिसांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनलेला आहे. गावातील शेतकरी मधुकर मेहरकुरे यांनी 1 मार्च रोजी कापूस विकला होता. त्याचे दुसऱ्या दिवशी दिनांक 2 मार्च रोजी घरातील सगळे शेतात कामावर गेले असताना चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून अंदाजे 2.5 ते 3 तोळे सोन्यावर डल्ला मारला. दिनांक 3 मार्च रोजी पांडे यांच्या घराचे सुद्धा कुलूप तोडण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या घटना ताज्या असतानाच 7 मार्च रोजी रंगराव देवराव बुरे या शेतकऱ्याच्या घरी दुपारी कोणीच नसल्याची संधी साधून घराचे 3 कुलूप तोडून अंदाजे 9 तोळ्याचे सोन्याचे दागिने व अंदाजे 40,000 रुपये लंपास केले. याच दिवशी गावातील शंकर फोपारे यांचे घरचे कुलूप तोडून अलमारी उघडल्या गेल्या, पण घरी काहीच नसल्याने चोरांच्या हाती काहीच लागले नसल्याची माहिती मिळाली आहे. तसेच याच दिवशी दुपारी सोनाली संजय बोमेवार यांच्या घरचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण कुलूप मजबूत असल्याने चोरट्यांना कुलूप तोडता आले नसल्याची माहिती मिळत आहे. एकाच आठवड्यात या सर्व घटनांनी सिर्सी गाव हादरले गेले असल्याचे दिसून येत आहे. मेहरकुरे व बुरे यांच्या घरी पोलीस स्निफर डॉग म्हणजेच वास घेणारा कुत्रा आणला असताना तो 10-20 फुटावरच घुसमटला असल्याची माहिती मिळत आहे. चोरीची बातमीवर महत्त्वाची आहेच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व चोरीच्या घटना दिवसाढवळ्या दुपारच्या वेळी घडलेल्या आहेत. मागील एका चोरीच्या घटनेत चोरी करणाऱ्या घरच्याच मुलाला पकडण्यात सिर्सी पोलीस चौकीतील पोलिसांना यश मिळाले होते. त्यावेळेस आमच्यासारख्याच पत्रकारांनी दबंग पोलिसांची दमदार कामगिरी अशी खमंग प्रशंसा केलेली होती. पण आता मात्र या चोरांना पकडणे सिर्सी पोलीस चौकीतील तथाकथित दबंग पोलिसांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनलेला दिसून येत आहे. पोलीस चौकी सिर्सीचे दबंग पोलीस कर्मचारी या चोरांना कसे शोधून काढतात व गावात होत असलेल्या चोरीच्या घटनांना आळा घालून गावाला कसे सुरक्षित करतात याकडे सगळ्या गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी.